Brought to यू by पुनिद Balan ग्रुप अँड महाराष्ट्र टुरिझम ज्या पद्धतीने आपण बघतोय की विरोधी पक्षातल्या नेत्यांचा पेशन्स संपत चाललाय विरोधी पक्षात काम करायचा आणि कुठली संधी मिळते आणि सत्ताधारी पक्षामध्ये उडी मारता येईल का याची एक संधी शोधण्याचा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे असं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं याच गोष्टीमुळे काँग्रेस पक्षाची वाताहत होती असं तुम्हाला वाटतं का की तो जो एक बॉन्ड पक्ष म्हणून आयडिओलॉजी म्हणून मांडायची गरज असते कारण आता तुम्ही काँग्रेस वर्किंग कमिटीचे मेंबर आहात जी काँग्रेसच्या संदर्भातले सगळे महत्वाचे निर्णय त्या कमिटीमध्ये होत असतात आणि त्यांच्या आधार म्हणजे काँग्रेसचं खरं हायकमांड कोण तर डब्ल्यू सी आहे तर तुम्ही आता हायकमांड आहात काँग्रेसचे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतं का की तो एक आयडियोलॉजिकल बॉन्ड जो भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला बघायला मिळतो तो मिसिंग, है मने तरी, है। तर तो तरी मिसिंग है आहे काँग्रेसमध्ये कुठेतरी आणि त्याच्यामुळे ही फाटाफूट होते बाकी सगळ्या गोष्टी तर आहेतच पण तो आयडियोलॉजिकल बॉन्ड कुठेतरी मिसिंग आहे त्याच्यामुळे ही फाटाफूट नाही ही वस्तुस्थिती आहे खरं म्हणजे मी काँग्रेसमध्ये आहे त्याचं कारण आहे हे खरं सांगतो मी टिकून राहिलो काँग्रेसमध्ये सगळे जात असताना याला कारण सुद्धा मला असं वाटतं ना माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सुद्धा तशी आहे की जे काही काँग्रेसचे विचार आहे जे राज्यघटनेशी निगडीत आहे आणि राज्यघटना जी आहे ती जवळजवळ संतांची परंपरा सांगणार आहे वारकरी संप्रदायाचे तत्व आणि राज्यघटना यात फरक नाहीये तत्वामध्ये त्यामुळे मी आम्ही ती स्वीकारलेलं आहे ते टिकलं पाहिजे मताचं आहे म्हणून खरं आहे की त्या आयडियलॉजीशी बॉन्डिंग जे पाहिजे दुर्दैवानं ते, ते कमी पडलं याला कारण सुद्धा तसे आम्ही आहोत आम्ही कसे आम्ही सत्तेवर होतो परंतु आपली आयडियलॉजी शेवटच्या थरापर्यंत तरुण मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही काय केलं नेमकं का। किती काम केलं असं जर प्रश्न विचारला जे काम भारतीय जनता पक्षाच्या अनेक केडर करतात अनेक पात्र प्रकारचे त्यांचे संस्था आहेत नावं व्यासपीठ ते करतात आम्ही मात्र सत्ता आहे सत्तेचं लोकांची कामं केली असतील विकासाचं काम केलं असेल पण आयडिओलॉजीवर जितकं चांगलं काम आमच्याकडून का होणं आवश्यक होतं तरुण मंडळीला युवकांना बरोबर घेण्याच्या बाबतीतला असेल लोकांना तो विषय समजून सांगण्याचा असेल तत्वज्ञान असेल विचार असतील हे समजून सांगून त्या बरोबर घेतलं पाहिजे त्यात आम्ही कमी पडलो आणि त्याचे त्याचे फळ आम्ही भोगतोय